हाय, सो आज मी बनवते माझी फेवरेट डिश मांदेली फ्राय. ऑफकोर्स सगळ्यात आधी आपल्याला लागेल मांदेली आणि आता ते मॅरिनेट करते आहे. त्यासाठी मी घालते मीठ, हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, जिरेपूड असेल तर ती घाला किंवा धणेपूड घातली तरी चालेल. आणि त्यानंतर मी थोडासा लिंबाचा रस ॲड करते आहे. मग घालते आलं लसूण पेस्ट आणि ठेचलेलं लसूण. आता ह्या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि निदान अर्ध्या तासासाठी तरी तुम्ही मॅरिनेशनसाठी हे ठेवा. आणि जर नसेलच तुमच्याकडे वेळ तर तुम्ही डिरेक्टली ह्याला फ्राय केलं तरीही चालेल. आता फ्राय करण्यासाठी मी रव्याचं कोटिंग वापरते आहे, तुम्ही तांदळाचं पीठ यूज केलं तरी चालेल. आता त्यात घालते मी मीठ, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपण जी मांदेली मॅरिनेट केली आहे तिला ह्यात कोट करायचं आहे. आता कोट करताना ना एक गोष्ट लक्षात ठेवा की एक्सेस रवा वापरायचा नाही, कारण हा एक्सेस रवा तव्यामध्ये आपला तेलात सुटतो आणि मच्छी नीट फ्राय होत नाही. सो जेव्हा कधी तुम्ही रव्याचं कोटिंग कराल, एकदा ना मच्छी आपली झटकून घ्या, सो that जो एक्सेस रवा असेल तो निघून जातो. आता घेतला आहे मी तवा आणि त्यामध्ये तुमच्या अकॉर्डिंग तेल घाला. मी थोडंसं मच्छीसाठी जास्त तेल वापरते कारण त्याचा वास नको यायला म्हणून. आता एक एक करून आपण मांदेली ह्यात ॲड करूया आणि ती दोन्ही साईडने एकदम क्रिस्पी होईपर्यंत तिला तळून घेऊया. आता एका बाजूने मांदेली झाली असेल, सो मी तिला परतते आहे. सो दुसरी साईड पण आपण एकदम क्रिस्पी करून घेऊया आणि आपली मांदेली फ्राय रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा.